मराठा आरक्षणासाठीचं आंदोलन, आरक्षणासाठी तरुणांच्या आत्महत्या आणि जरांगेंच्या आव्हानाला जिल्ह्यात मिळालेल्या प्रतिसादाचं लोकसभा निवडणुकीच्या निकालात प्रतिबिंब दिसलं. तर पंतप्रधान झाल्यानंतर नरेंद्र मोदींची सभा आणि उमेदवाराचा पराभव होण्याचा तिसऱ्यांदा योगायोग घडलाय. मनोज जरांगे यांनी मराठा आरक्षणासाठी सुरू केलेल्या आंदोलनाचे पडसाद आणि प्रतिसाद जिल्ह्यात कायम सर्वाधिक राहिला. त्यांनी अंतिम इशारा आंदोलनाची अंतिम सभाही जिल्ह्यात घेतली, त्यालाही उदंड प्रतिसाद मिळाला होता. दरम्यान लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालात जरांगे फॅक्टर चालल्याचं दिसलं. समाजाच्या आरक्षणाला विरोध करणाऱ्यांना पाडा असं त्यांनी जाहीर आवाहन केलं असलं तरी त्यांनी कधीही pankaja munde यांचं नाव घेतलं नव्हतं. पंकजा मुंडेंनी त्यांच्याबाबत केलेल्या वक्तव्याचे पडसादही उमटले होते. मतमोजणीच्या आदल्या दिवशी त्यांनी जरांगेंचा परिणाम झाला का याबाबत निकालानंतर बोलू असं सांगितलं होतं. मात्र मनोज जरांगे यांच्यामुळे समाज एकवटल्याचं आणि मतदानात वाढ झाल्याचं मतमोजणीवरून दिसून येतं. वंचितनं 50,000, 18 मुस्लिम उमेदवारांनी 29,000 तसंच बमपाच्या अशोक थोरात यांनी 54,000वर मतं मिळूनही पंकजा मुंडेंचा पराभव झाला. तर मागच्या वेळी ताकदवान असलेल्या म्हणजेच त्यावेळीच्या राष्ट्रवादी पक्षाकडून उमेदवार असूनही प्रीतम मुंडे यांच्या विरोधात तब्बल 1,68,000 मतांनी पराभूत झालेले बजरंग सोनावणे यावेळी 10,500 मतांनी विजयी होण्यात मनोज जरांगे फॅक्टरचा मोठा वाटा असल्याचं दिसून आलं. पंतप्रधान नरेंद्र मोदींची सभा आणि उमेदवाराचा पराभव असं समीकरण सलग तिसऱ्यांदा योगायोगानं घडून आलं. सर्वप्रथम 2014ला पंतप्रधान झालेले नरेंद्र मोदी 2014च्या विधानसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी त्यावेळी बीड जिल्ह्यात आले होते. त्यावेळी ही लोकसभेची पोटनिवडणूक होती, मात्र राष्ट्रवादीने प्रीतम मुंडे यांच्या विरोधात उमेदवार दिला नव्हता. नरेंद्र मोदींनी बीडमध्ये प्रचारसभा घेतली होती. शिवसंग्रामचे दिवंगत लोकनेते विनायकराव मेटे बीडमधून राष्ट्रवादीच्या जयदत्त क्षीरसागर यांच्या विरोधात लढत होते. जिल्ह्यात भाजपचे 6 पैकी 5 आमदार विजयी झाले, तर मोदींनी सभा घेतलेल्या बीडमधले एकमेव दिवंगत मेटे पराभूत झाले होते. 2019च्या विधानसभा निवडणुकीत देखील पंतप्रधान नरेंद्र मोदींची सभा परळीत झाली होती. त्याही वेळी त्यांचा मोठ्या फरकाने पराभव झाला होता. आणि आताही जिल्ह्यात तगड्या नेत्यांची फौज आणि खुद्द pankaja munde मोठ्या नेत्या असताना नरेंद्र मोदींनी सभा घेतली आणि त्यांचा पराभव झाला. योगायोगाने मोदींनी जिल्ह्यात आतापर्यंत 3 सभा घेतल्यात आणि त्यांनी सभा घेतलेले उमेदवार पराभूत होण्याचा योगायोग घडलाय.